हे मोर आहे बघ तिकडे, मोर तर बघ दिसला का? लांडोर आहे, लांडोर. तेव्हा तेव्हा झूम कर, झूम कर. नागेश्वर ज्योतिर्लिंगामधली आरती आपल्या नशिबात आहे. तर आता आपण परत चाललेलो आतमध्ये. आणि हे गोपी तलावाचं प्रवेशद्वार आहे, गोपीनाथ मंदिर, गोपी तलाव प्रवेशद्वार. आता आपण मित्रांनो बेट द्वारकावरनं डायरेक्ट रिक्षा केलेली, गोपी तलाव, नागेश्वर, रुक्मिणी मंदिर आणि द्वारका इथे सोडणार आहे आपल्याला. तर आपण पहिला स्टॉप आपला गोपी तलावाजवळ आलेलो आहे. आता आपण इथे मंदिर दिसते आपल्याला, बघूया आता आतमध्ये जाऊन. आपल्यासुद्धा काय माहिती नाही, मी सु तुम्हाला सुद्धा दाखवतो आणि आपण मी सुद्धा बघतो.
गोकुळ
गौलोक धाम, गोकुल धाम नाही आहे. <laughs> आता मित्रांनो आपण डायरेक्ट रिक्षा करून बेट द्वारकावरनं आठशे रुपयामध्ये गोपी तलाव, नागेश्वर, रुक्मिणी मंदिर आणि द्वारका हे चार स्पॉट्स आपण करणार आहे. तर आता पहिल्या स्पॉट्सवर आपण आलेलो आहे गोपी तलाव. आणि हे गोपी तलावाचं प्रवेशद्वार आहे, गोपीनाथ मंदिर, गोपी तलाव प्रवेशद्वार. आता आपण बघूया आतमध्ये जाऊन. तलाव आहे इकडे आतमध्ये आणि बाहेर मंदिरसुद्धा होते, पण तिकडे हे मोर आहे बघ तिकडे, मोर तर बघ दिसला का? लांडोर आहे, लांडोर. तेव्हा तेव्हा झूम कर, झूम कर.
आवाज नको करू.
इथून अरे मोर पण आहे.
पहिल्यांदा बघितला.
कुठे आहे?
कुठे?
त्या बा पहिल्यांदा बघितलं माझं तर काय
इकडं.
पहिल्यांदा म्हणजे असा ओपनमध्ये फिरताना पहिल्यांदा बघतो मी पण, राणीच्या बागेत बघितले.
आहे तो गावात
कुठे गेला
आहे, त्या साईडला बघितलंय, तिथेच आहे.
हा बा, हा वरती बसला इकडे एक लांडोर आहे ते.
लांडोर.
लांडोर आहे.
मोर त्या लाकडाचा झाड आहे ना, हे पडलेला तुटलेला, त्याच्यावरती मोर आहे.
रूम कर, रूम कर. हो, कुठला तो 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 तिकडं पुढं.
कुठे गेला? हा बघा मोर,
दादा अजून का
ब्लर होईल आता.
ठीक आहे, ए आय होईल.
फोटो पण येऊ.
लांडोर कुठे गेलं? हा बघ,
त्या बाजूला राईटला पण आहे.
हे बघ, इथे पण आहे.
ते जवळ आहे.
हे बघ, मोर पण आहे का तिकडे?
अरे भरपूर आहेत.
ते कट्ट्यावर बघ, कट्ट्यावर काळ जात.
हे जवळ जवळ.
हा बा.
ते अरे रे, आपण जवळ जाऊ ना.
तर असे खुल्यामध्ये फिरताना तर पहिल्यांदा असे मोर बघितले आम्ही. आणि आता आपण प्रवेश करतोय गोपीनाथ मंदिरमध्ये. तर मगाशी मी सांगत होतो की पाठीमागे अजून मंदिरंसुद्धा होती, पण तिथे फोटो काढायला व्हिडिओ काढायला अलाउड नव्हते, त्यामुळे ते दाखवता नाही आलं. आणि ते एक रामनामचा दगड होता, तो तरंगताना बघितला आपण पाण्यात. गोपी तलाव हे द्वारकेपासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर बेट द्वारकेला जाताना एक मध्यम आकाराचे सरोवर आहे. या सरोवरामागील कहाणी आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या बालपणात घेऊन जाते, जेव्हा त्यांना वृंदावनाच्या गोपींनी आधार दिला होता. जेव्हा कृष्णाने त्यांची राजधानी द्वारकेला हलवली तेव्हा गोपींना त्यांचा दुरावा सहन झाला नाही. त्या द्वारकेत त्यांना भेटायला आल्या आणि शरद पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी रास केला. रासानंतर त्यांनी या भूमीच्या मातीत आपले जीवन अर्पण केले आणि भगवान श्रीकृष्णात विलीन झाले. येथील माती बारीक आणि गुळगुळीत आहे आणि पिवळ्या रंगाची आहे आणि असे मानले जाते की त्यात अनेक रोग बरे होऊ शकतात. गोपी तलावाच्या आजूबाजूचा संपूर्ण परिसर स्नानासाठी घाटांनी बनवलेला आहे आणि त्यांच्याभोवती अनेक तीर्थस्थळे आहेत. आपण पहिल्यांदा Maharashtra च्या बाहेर प्लॅन केलेला जायचा तो म्हणजे उज्जैनला ज्योतिर्लिंग पाहण्यासाठी, आणि आतासुद्धा आपण Maharashtra च्या बाहेर आलेलो आहे गुजरातमध्ये, ते म्हणजे हे nageshwar jyotirlinga पाहण्यासाठी. तर आता आपण नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं मंदिर त्याच्याजवळ पोचलेलं आहे. बघू शकता इथे शिवजींची किती मोठी मूर्ती आहे, बाहेरूनच आपण बघतोय आता. आणि हे इकडे मंदिर आहे. तर आता आपण थोड्याच वेळात आतमध्ये जाऊ, बघूया आता आतमध्ये कसं आहे, कॅमेरा अलाउड आहे की नाही, ट्राय करू आपण तुम्हाला दाखवण्याचा. तर ही मूर्ती बघू शकता किती मोठी आहे, खूपच सुंदर अशी मूर्ती आहे. नागेश्वर मंदिर हे गोमती आणि द्वारका यांच्यामध्ये सोयीस्करपणे स्थित आहे आणि ते गुजरातमधील सौराष्ट्राच्या किनाऱ्यावरील बेट द्वारका बेटाजवळ देखील आहे. नागेश्वर मंदिर हे नागेश्वर महादेवाची पवित्र मूर्ती असलेले एक पवित्र गर्भगृह आहे. नागेश्वर मंदिराचे धार्मिक महत्त्व मोठे आहे, कारण सामान्यतः असे मानले जाते की श्रीकृष्णाने येथे रुद्राभिषेक करून भगवान शिव यांना प्रसन्न केले आणि भगवान शंकराचार्यांनी येथे कालिका पीठात त्यांना पश्चिम मठाची पायाभरणी केली. नागेश्वर मंदिरात पवित्र nageshwar jyotirlinga आहे, ज्याला खूप विशेष महत्त्व आहे. हे स्थापन झालेल्या पहिल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि भगवान शिवाच्या दैवी शक्तीचे आसन मानले जाते. या ज्योतिर्लिंगात सर्व प्रकारच्या विषांपासून, विशेषतः सापाच्या विषापासून पाहणाऱ्यांना आणि भक्तांना संरक्षण देण्याची शक्ती आहे.
पवित्र रुद्र संहितेतही नागेश्वरला दारुकवन नागेश्वरम म्हटले आहे. असेही नमूद केले आहे की जे शुद्ध मनाने नागेश्वराचे ध्यान करतात त्यांना सर्व शारीरिक आणि आध्यात्मिक विषांपासून मुक्तता मिळते. नागेश्वर हा शब्द सामान्यतः कोर, सापांचा राजा साठी वापरला जातो, जो नेहमीच भगवान शिवाच्या गळ्यात असतो. या मंदिरात प्रार्थना करणाऱ्या व्यक्तीला सापांपासून कोणत्याही प्रकारची हानी होण्याची भीती नसते आणि ही खोलवर रुजलेली श्रद्धा मंदिराला स्वतःचे महत्त्व देते आणि हजारो भक्तांना त्याचे आश्रय देते. थोडं बाजूला आलो की आपल्याला इथे शनिदेवाचं मंदिर दिसतं. शनिदेव पूजा सामान यहाँ मिळतं आहे. शनिदेवाचंच मंदिर. हां, नागेश्वर मंदिराच्या पाठच्याच बाजूला बघू शकता भव्य असा तलाव आहे आणि हे पाठीमागून मंदिराचा व्ह्यू बघू शकता किती सुंदर दिसतोय. आपला वरती भगवा निशान. आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आणि नागेश्वर मंदिरात आरती चालू झाली आहे, तर आरतीला आपण आता पुन्हा अटेंड करतोय. आता आरती तुम्हाला दाखवतो नागेश्वर मंदिरातली, नागेश्वर ज्योतिर्लिंगामधली आरती आपल्या नशिबात आहे. तर आता आपण परत चाललेलो आतमध्ये.
रुक्मिणी माता मंदिर भगवान श्रीकृष्णाच्या राणीचे स्मरण करते. हे मंदिर दोन हजार पाचशे वर्षाहून अधिक जुने असल्याचे म्हटले जाते, परंतु कालांतराने ते पुन्हा बांधले गेले असावे. सध्याचे मंदिर बाराव्या शतकातील असल्याचे म्हटले जाते. मंदिराची रचना आणि शिल्पांमध्ये ते द्वारकाधीशांपेक्षा खूपच सामान्य आहे, परंतु ते त्याच भक्तिभावाला प्रेरित करते. देवदेवतांच्या कोरीवकामांनी बाह्य भाग सुशोभित केला आहे आणि रुक्मिणीची मुख्य मूर्ती गर्भगृहात ठेवली आहे. व्यासपीठाच्या पायथ्याशी असलेल्या पॅनल्समध्ये कोरलेले नराथर म्हणजे मानवी आकृत्या आणि गजथर म्हणजे हत्ती हे आहेत. असे म्हटले जाते की दुर्वास ऋषींनी कृष्ण आणि रुक्मिणी यांना जेवणासाठी त्यांच्या घरी घेऊन जाण्यासाठी रथ ओढण्याची विनंती केली. वाटेत रुक्मिणीने तहान भागवण्यासाठी पाणी मागितले, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने आपल्या दोरीने जमीन हलवली आणि गंगा नदी प्रकट झाली. रुक्मिणीने तिची तहान भागवली, पण ऋषींना पाणी प्यायचे आहे का हे विचारण्यास विसरली. दुर्वासांना अपमान वाटला आणि त्यांनी तिला शाप दिला की ती तिच्या पतीपासून वेगळी राहील. आता रुक्मिणी देवीचं दर्शन घेऊन सुद्धा आम्ही आलो इकडे. द्वारका मंदिर आहे तिथे आलेलो आहे. आता आपलं मेन काम आहे इथे आपल्या रूम बघायची. इकडची रूम आपली बुक नव्हती, तर आता हॉटेल बघतो आम्ही. इकडे बघू शकता, इकडे थोडं पुढे समोर जाऊन राईट मारायचं की आपलं द्वारकाचं मंदिर आहे. आणि जवळच आम्ही रूम बघतो, म्हणजे उद्या सकाळी येऊन सकाळी उठल्या उठल्या इकडे दर्शन घ्यायला जाऊ आणि इकडे आपण फिरू शकतो आजूबाजूला मार्केटमध्ये. आता आम्ही मित्रांनो जेवण वगैरे आलो. ही बघू बघू शकता, ही चार जणांची रूम आहे. उद्या सकाळी अकरापर्यंत खाली करायचे. तर प्रमोद तर झोपलासुद्धा आणि हे दोघं पबजी खेळत आहेत. तर आता आपण थोडा वेळ थोडा झोपू आणि सकाळी उठू आणि आपलं दर्शन घ्यायचं आहे द्वारकाधीश मंदिरमध्ये. तर आता सकाळी भेटू आपण, तोपर्यंत गुड नाईट. सुप्रभात मित्रांनो. तर आज आपला द्वारकामधला दुसरा दिवस आहे आणि आता आपण चाललो आहे द्वारकाधीश मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर आता सकाळचे वाजले सव्वा सहा. लवकर यासाठी चाललो आहे कारण की आठ वाजल्यानंतर वाटतं दर्शन बंद होणार आहे, कारण की आपले उपराष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या इथे दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. तर आपण आता सकाळी लवकरच चाललो आहे. इकडे आहे का मंदिर?
ठीक आहे, तर आता आपण जाऊया पुढे. कॅमेरा तर अलाउड नसेल, तर बघूया आपण आता आपल्याला भेटतं की नाही शू शूटिंग करायला आतमधलं. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवू. Dwarkadhish mandir Gujrat राज्यातील द्वारका या पवित्र शहरात गोमती नदीच्या काठावर आहे, ज्याला जगत मंदिर असेही म्हणतात. भगवान कृष्णाला समर्पित द्वारकाधीश मंदिर हे द्वारका भारतातील सर्वात प्रमुख आणि भव्य मंदिरांपैकी एक आहे, जे रामेश्वरम, बद्रीनाथ आणि पुरीनंतर हिंदूंमध्ये चार धाम पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक मानले जाते, जिथे दरवर्षी लाखो भाविक आणि पर्यटक द्वारकाधीश मंदिराच्या दर्शनासाठी येतात. द्वारकाधीश मंदिर दोन हजार दोनशे वर्षे जुने असल्याचे मानले जाते, जे वज्रनभने बांधले होते. या भव्य मंदिरात भगवान कृष्ण तसेच सुभद्रा, बलराम आणि रेवती, वासुदेव, रुक्मिणी आणि इतर अनेक देवतांना समर्पित मंदिरे आहेत. अनेकदा द्वारकाधीश मंदिरात दर्शनासाठी येणारे भाविक गोमती नदीत स्नान करतात आणि त्यानंतरच मंदिरात प्रवेश करतात. तर द्वारकाधीश मंदिरामध्ये आपलं दर्शन एकदम मस्त झालं. मंदिर इतकं सुंदर आहे ना आतमधून, पण आतमध्ये व्हिडिओ आणि फोटो काढायला अलाउड नाही, त्यामुळे काही दाखवता नाही आलं. फोटो तर घेतला एक दोन, ते मी टाकेन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलो मंदिराच्या पाठच्या साईडला. इथे आहे ब्रह्मकुंड. इथे बघू शकता हे कुंड आहे, इकडनं वरतून खाली यायचं आणि इथे मध्ये हे कुंड आहे आणि त्या साईडला समोर ब्रह्मांची मूर्ती आहे, मंदिर आहे तिथे. द्वारकाधीश मंदिराचा इतिहास रंजक आणि हजारो वर्षे जुना आहे, ज्याने वेळोवेळी अनेक प्रसंगांना तोंड दिले आहे. पौराणिक कथेनुसार द्वारकाधीश मंदिर दोन हजार दोनशे वर्षापूर्वी कृष्णाचा नातू वज्रनभ याने हरिगृहार बांधले होते, परंतु या मंदिराची मूळ रचना चौदाशे बहात्तरमध्ये महमूद बेगडा यांनी नष्ट केली आणि नंतर पंधराव्या सोळाव्या शतकात पुन्हा बांधली. आठव्या शतकातील हिंदू धर्मशास्त्रज्ञ आणि तत्त्वज्ञ आदी शंकराचार्य यांनी या ठिकाणी शारदापीठाची स्थापना केली होती. द्वारकाधीश मंदिर हे श्री विष्णूचे जगातील एकशे आठवे दिव्य देश आहे, ज्याचा गौरव द्विप्रभात ग्रंथात केला आहे.
भव्य dwarkadhish mandir द्वारकेचे जगत मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. हे चालुक्य शैलीत बांधलेले पाच मजली मंदिर आहे. हे विलोभनीय मंदिर चुनखडी आणि वाळूपासून बनवलेले आहे. या मंदिराच्या पाच मजली इमारतीला बहात्तर खांब आणि अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीन मीटर उंच गुंतागुंतीच्या कोरीव कोरीव कामाचा आधार आहे. यात बेचाळीस मीटर उंचीचा एक उत्कृष्ट कोरीव शिखर आहे आणि बावन्न यार्ड उंच कापडाचा ध्वज आहे. ध्वजावर सूर्य आणि चंद्राची चिन्हे आहेत, जे भगवान कृष्णाच्या मंदिरावर राज्य करतात जोपर्यंत सूर्य आणि चंद्र उपस्थित आहेत. ही आहे मित्रांनो गोमती नदी आणि ह्याच्यामध्ये आता आपण उतरलोय. इथे मासे बघू शकता किती आहेत. आणि इकडे माशांना खायला द्यायसाठी आजी आहे तिथे, तर आपल्याला खायला देतात, म्हणजे खाणं त्यांचं, तर आपण माशांना खायला देऊ शकतो इकडे. गोमती नदी ही सर्व हिंदूंसाठी सर्वात पवित्र नदी असलेल्या पवित्र गंगेची उपनदी आहे. ही नदी नेपाळच्या हिमालयीन पर्वतरांगांमध्ये उगम पावते आणि गुजरातसह अनेक भारतीय राज्यातून वाहते. गोमती घाटाचे धार्मिक आणि पौराणिक महत्त्व खूप मोठे आहे. पौराणिक कथेनुसार गोमती नदी ही वशिष्ठ ऋषींची कन्या आहे आणि तिचे पाणी एखाद्याचे पाप धुण्यास पुरेसे शक्तिशाली आहे. म्हणूनच यात्रेकरू गोमती नदीत स्नान करतात आणि ते सहसा गोमती नदी आणि समुद्राच्या संगमाच्या ठिकाणी असलेल्या गोमती कुंडात पवित्र स्नान करतात. गोमती कुंड द्वारकेच्या गोमती संगम घाटाच्या अगदी जवळ आहे. तसेच गोमती नदीला उतरणारी गंगा मानले जाते, जी स्वर्गातून थेट खाली उतरते. आता आपण मंदिराच्या साईडलाच आहे, मंदिराच्या साईडच्या गोमती घाटवरती आहे आणि इकडे समोर बघू शकता हा जो बंधारा दिसतोय त्याच्यावरती सुद्धा पहिले जायला होतं, पण आता सु सध्या नवीन बनवण्याचं काम सुरू आहे त्याचं. तर तिकडनं त्या ब्रिजवरनं जायला तिकडे रस्ता होता, हा जो समोर ब्रिज दिसतोय, पण आता सध्या नवीन बनवणार आहे तिकडे काहीतरी, त्यामुळे ते बंद ठेवलं आहे. आणि इकडे पूर्ण समुद्र आहे, थोडं पुढे गेलं की नदी पुढे जाऊन समुद्राला मिळते.